देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जम्मू काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान या महत्त्वाच्या भागावर पाकिस्तानने अधिकृतपणे कब्जा केला. काश्मीरच्या खोऱ्याजवळील 2/3 हा भाग भारताच्या ताब्यात आहे, तर उर्वरित 1/3 भाग हा पाकिस्तानच्या ताब्यात आहे. हे सर्व प्रदेश फक्त नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध नसून सामरिक दृष्टिकोनातून अतिमहत्त्वाचे आहेत. हे सर्व भाग भारताचे अभिन्न अंग आहेत. राजकीय इच्छाशक्ती असली आणि सरकारने सैन्यांना हुकूम दिला तर पाकिस्तानच्या ताब्यातील सर्व प्रदेश आपण जिंकू, असे ठाम प्रतिपादन नागपूर येथील निवृत्त मेजर जनरल अच्युत देव यांनी केले. कारंजा येथील मुलजी जेठा हायस्कूलमधील के नानासाहेब दहीहंडीकर प्रांगणात सुरू असलेल्या शरद व्याख्यानमालेचे समारोपीय पुष्पगुच्छांना ते बोलत होते. कलम 370च्या पलीकडे बाल्टिस्तान, गिलगिट, उर्वरित काश्मीर हा व्याख्यानाचा विषय होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विलास खडेकर, रवींद्र गडगे यांनी व्याख्यात्यांचे स्वागत केले, तर माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन अतुल एकघरे यांनी त्यांचा परिचय करून दिला. डॉक्टर रवींद्र ठाकरे यांनी व्याख्यानमालेला सहकार्य करणाऱ्या महानुभावांच्या प्रती कृतज्ञता भाव आपल्या मनोगतातून व्यक्त केला. व्याख्यात्यांचे व्याख्यान सुरू झाले. या व्याख्यानात बोलताना अच्युत देव म्हणाले की जम्मू काश्मीर बाबत राजा हरिसिंग यांनी विलगीकरण करण्याऐवजी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. ते एक स्वतंत्र राज्य असावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांच्या या निर्णयामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या. महाराज निर्णय घेऊ शकत नाही हे पाहून अचानक पाकिस्तानने जम्मू काश्मीरवर हल्ला चढवला. तेव्हा महाराजांनी भारत सरकारला मदत मागितली, मात्र नेहरूंनी नकार दिला. तेव्हा सैन्याधिकारी मानेकशा यांनी नेहरू आणि पटेल यांना पाकिस्तानवर प्रतिहल्ला करण्याची गरज पटवून सांगितली. तेव्हा पटेल यांनी मध्यस्थीने सैन्य पाठवले गेले. त्यामध्ये परमवीर चक्र विजेता मेजर सोमनाथ शर्मा सुद्धा होते. ते पाकिस्तानच्या भडोत्री सैन्यावर तुटून पडले. कोणत्याही परिस्थितीत श्रीनगर वाचवायचे म्हणून ते जिकरीने लढले. 4000 टोळीवाले पाकिस्तानी सैनिक यांना त्यांनी पुढे येऊ दिले नाही. 170 सैनिकांसह शर्मा यांनी 48 तास जोरदार मुकाबला केला आणि श्रीनगर वाचवलं. मात्र सोमनाथ शर्मा यांना वीरमरण आल्याचे त्यांनी सांगितले. पाकिस्तानने आपल्या काही भागावर कब्जा केला आहे, तसेच चीननेही सुद्धा केलेला आहे. त्यातील अक्साई चीन या भागातील असाच वादग्रस्त आहे. तो जम्मू काश्मीर राज्यातील लडाख जिल्ह्याचा भाग असल्याचा दावा भारताने केला आहे. काही भाग आपण आपल्या हलगर्जीपणामुळे सुद्धा गमावले असल्याचे मेजर जनरल देव यांनी सांगितले. परकीयांच्या ताब्यात असलेले अनेक भाग हे आपल्या संस्कृतीशी, राष्ट्रहिताशी निगडीत असल्याने ते काबीज करण्याच्या बाबतीत सरकारने सैन्य दलाला आदेश दिले तर आपले सैन्य निश्चितच ते परत मिळू शकतात, असा आशावादही यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमाचे संचलन परमेश्वर व्यवहारे यांनी केले, तर कारंजाचे उपविभागीय अधिकारी ललितकुमार वराडे यांनी आभार मानले. निशिकांत परळीकर यांनी शारदा स्तवन म्हटले. यावेळी श्रोते वर्गांसोबत माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.